तर मित्रांनो बेकार पाणी आडस आहे, उड्या भरपूर मारलेल्या, मजा पण येते. हा डिकी उघडायची माहिती नाही काय रे बा, हा उघडली. नमस्कार मित्रांनो, मी दीपराज कोवळेकर स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या पोहायला आलोय पिरदवण्यात. तर सोबत चार मित्र आहेत, इकडे पाठी प्रणय आहे आणि पुढे तिघे जण आहेत. तुम्हाला दाखवतो. सोबत बिर्याणी पण आणलेली आहे घरून. आंबा आता खाली येऊ आधी. किती वाट बघ केवढीशी आहे. तर खाली आहे तिथे प्रणय आहे, विराग आहे, साहिल आणि साई आहे. बघा आलोय खाली. आई शपथ, बिर्याणी बिर्याणी इथं पण आणला नाही या. चिक्कार माणसं आहेत रे. मित्रांनो आलोय, ही बघा माणसं किती आहे खाली. हा
नाही ते सिमेंटचं बांधलेलं होतं ते.
खोल काय पाणी खोल नाही. तर मित्रांनो बेकार पाणी आडस आहे, उड्या भरपूर मारलेल्या, मजा पण येते. आता बिर्याणी खायची आहे आणि माणसं पण कमी झाले थोडी, तिथं थोडी आहेत आणि बाकीची माणसं छोटी भरू कमी आहेत, म्हणजे आम्हीच जास्त आहोत. आणि बेकार दमला आहे तो बघा, विराग उडी घालतो या. मार मार मार.
तिकडे उड्या चालू आहेत.
तर मित्रांनो आता वरती जातोय पुन्हा रस्ते रस्त्यावरती. थंडी लागते, बोबडी वरती आहे आता. वरती रस्त्यावरती जातोय. बिर्याणी ठेवलेल्या आहेत गाडीत, तर ते आणायला जातोय. खालीच घेऊन येतो. मगाशी म्हणत होते हो की जरासं पोहूया आणि वरती येऊया खायला आणि परत जाऊया. आता खाली घेऊन जातो. कशी मजा येईल ना खाली जरा. आणि सो सोबत पायऱ्या आलाय. आलाव काय रे, आलाव आलाव.
गेले आता पाण्याची.
हां ह्या गाडीत ठेवलेले आहेत. कुठं आहे, कोणत्या गाडीत आहे? गाड्या किती लावलेल्या आहेत.
हा डिकी डिकी उघडायची माहिती नाही काय रे बा. हा उघडली एक मी घेतो. चल पाणी बिनी पाणी पाण्याच्या बॉटल बघ गाडीवरच ठेवलेले आहेत ते. साई काय म्हणतोय की मी तर हा बघ साई पाण्याची बिसलरी बॉटल आणलेली गाडीवरच.
एक घेऊन गेला.
हा आता पुन्हा चाललोय खाली बिर्याणी घेऊन. तर सहा जणांच्या सहा आणलेले आहेत. चल अरे इकडनं सराक लाव ना, तोंड फुटल खाली जाऊन. मित्रांनो इथं मगाशी आम्ही इथे पोहत होतो वरती आणि खाली चाललोय.
आता चालू.
ती खाली बघा किती पब्लिक आहे, ते बघा किती आहेत तिकडे खाली पण. अरे तसंच आहे की काय खाली पण सेम तसंच दिसतंय बा.
ती खिशात ते दिल्ली काय माहिती काय केला नाही.
चला बघ खिशात खरी होती, चांदीची होती.
चांदीची होती मग वय बा चप्पल चांदी. I I I I चांदी.
हा
मगाशी लागली.
चांदीची चेन हे केला होती, बुडवला नव्हती पाण्यात, आग घातला नव्हती.
राणे हे घेऊ नको राणे.
आहे खिशात आता. इथंच खाता वा आता, इथंच खाऊन घेतो. चला हा काय बोलण्यात अर्थ नाही आहे, ऐकत कोण नाही आहे. घ्या चला घ्या घ्या घ्या.
साईचा व्हिडिओ घ्या पाहिजे मला. मी हसलो कसला. ए भैया, काय करतो? दलिंदर आहे.
काय आहे रे
इकडे आहे.
काय आई शपथ, खोल आहे पण, खोल आहे पाणी. चल
आडच आहे मेल्या, आडच आहे मोठा.
तर मित्रांनो आता पोहून बिन झालोय आणि आता घरी निघालोय. संध्याकाळचे साडेपाच वाजत आले. हा चार चार सव्वा चारला आलो होतो, आता साडेपाच वाजले, निघालोय आता घरी. मजा आली. आता फक्त गाडीवरनं जाताना थंडी लागणार आहे बेकार.